हाय फ्रेंड्स, ही जी आकृती दिलेली आहे तुम्हाला झिरो ते बत्तीस या नंबरवर आहे. ह्या आकृतीवरून आपण ब्लाऊजचे पॅटर्न शिकणार आहोत, तसेच ब्लाऊजचे प्रकारही शिकणार आहोत. ही जी आकृती आहे या आकृतीनुसार आपल्याला प्रत्येक ब्लाऊज पॅटर्न काढायचा आहे. ही आकृती मी छोटा गुन्ह्याने काढली आहे, तो मार्केटमध्ये अवेलेबल मिळतो, तो हा आहे, प्रमाणबद्ध आहे. ती कशी काढायची काय हे सगळं डिटेल मी तुमच्याशी शेअर करणार आहे. याच्यामध्ये ह्या आकृतीनुसार आपल्याला ब्लाऊजचे प्रकार आहेत. हे प्रकार आहेत ब्लाऊजचे. पहिला आहे फोरटक्स ब्लाऊज. फोरटक्स ब्लाऊजमध्ये तीन प्रकार आहेत, one tucks blouse, two tucks blouse, बिना ब्रेसर पट्टीवाला ब्लाऊज. तर हा असा फोरटक्सचे तीन प्रकार. आता फोरटक्सचे तीन प्रकार सगळ्यांना माहीत आहे असं नाही, पण मी तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न करत आहे. दोन नंबर कटोरी. कटोरीचेही चार प्रकार आहेत, वन टक्स कटोरी, टू पार्ट कटोरी, थ्री पार्ट कटोरी आणि चौथा आहे तो मारवाडी कटोरी. म्हणजे आता तीस तीन नंबर प्रिन्सेस आणि चार चार नंबर सब्यसाची. आता याच्यामध्ये प्रिन्सेसमध्ये हे दोन प्रकार आहेत, वर्धा आणि प्रिन्सेस हे दोन प्रकार आणि सब्यसाची ब्लाऊज. आता तुम्हाला ब्लाऊज किती शिकायला मिळणार आहेत माहित आहे का? पहिला वन टक्स, दुसरा टू टक्स, तिसरा बिना ब्रेसर पट्टीवाला ब्लाऊज. कटोरीमध्ये पहिला वन टक्स कटोरी, टू पार्ट कटोरी, थ्री पार्ट कटोरी आणि मारवाडी कटोरी. प्रिन्सेस वर्धा, वर्धा म्हणजेच बिना ब्रेसर पट्टीवाला प्रिन्सेस. सब्यसाची ब्लाऊज आता नवीन मार्केटमध्ये आलेला आहे, तोही आपण ह्याच पॅटर्ननुसार करणार आहोत. हे दहा प्रकारचे ब्लाऊज आपण ह्याच आकृतीनुसार, पूर्ण ही आकृती मी दाखवते आहे, पूर्ण ह्या आकृतीनुसार आपण करणार आहोत. आता ह्या आकृतीमध्ये प्रत्येक ब्लाऊजनुसार काय बदल करायचे आहेत ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे.